कस काय हाय आबरू?
आबरू असती तर तो उभा राहिलो असतो. आबरू सोडून दिली.
हाय का बरं आहे?
असं म्हणा की राव का हाय का आबरू?
बायका पोरं मुलं माणसं म्हातारा म्हातारी, पीक पाणी बर, तू कुठल्या गावचा?
बरे, खुशाल आहेत, एकदम चांगले, व्यवस्थित. माझ्या आई बापानं काढलेलं त्या गाव.
तसं नाही रे, सारखा दौऱ्यावर असतो ना म्हणून म्हटलं.
माझं गाव तुला माहित नाही तारळ?
बरं आहे ना. माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे कायमच आहे.
कायमच आहे.
माणूस किती जरी सुखात चालत असला तर दुःख हे कुठं तर पांघरून घेऊन बसलेलं असतं, त्या माणसाला माहिती नसतं.
अगदी बरोबर आहे.
ते दुःख कधी डोकं वर काढेल, कधी आडवं येईल, काही सांगता येतं का?
नाही ना.
म्हणून म्हटलं जीवन ही सुख दुःखाची जाळी.
झाली.
जीवन ही सुख दुःखाची जाळी, त्यामध्ये अडकली मानव कोळी.
मानव कोळी.
एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच जगाची परंपरा.
बरोबर आहे.
म्हणून सांगतो जपून पाऊल टाकतो जीवनातल्या मुसाफिरा.
मुसाफिरा, खरे.
माणसानं नेहमी विचारपूर्वक पाऊल टाकलं पाहिजे.
टाकलं पाहिजे.
त्यातून माणसाला अभिमान गर्व नसावा.
मुळीच नसावा.
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
होईल का?
आला थांब जरा.
बस का?
जाऊ दे वायपळ्यापर्यंत.
बस झालं, बस झालं.
मनानेच मोठा, मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
हा, होईल का?
परकी स्त्री, परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
हा, कधीच नाही.
घरची लक्ष्मी ती घरचीच.
घरची ती घरचीच असते.
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. देवाधिकात मीपणा चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मीपणा काय चालणार आहे?
काय चालणार आहे?
14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची, जळून राख झाली.
रावणाचं राज्य, सोन्याची, झाली.
कशानं?
गर्वानं.
गर्वानं. म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहेत.
नसावा. काय बोलायचं?
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नाडिले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
हा, ओपनला छक्का आला होय.
नाही नाही,
अरे अभिमानाने नारले तुका म्हणे वाया गेले.
हा, अभिमानाने नाडिले तुका म्हणे वाया गेले.
हा, वाया जाता का म्हणे.
म्हणून माणसानं वाया जागता का दारू बंद केली बाबा.
वा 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 वा, सुधारला चांगलं.
तुझ्यासारखी चार चूक तिघात पडली
हा, दे हातात परत विचार घर मागून येतो.
नाही नाही, जुनी जाणती माणसं लागतात.
जुगतीच बनवलंय. हा, शानी जाणती माणसं.
म्हटले संभाजी चांगल्या मार्गाला लाग, हा मार्ग काही चांगला नाही.
हा हा, चांगला नाही.
कोयना नगरला गेलतो,
वा वा, स्वामी समर्थ महाराजांच्या मठात.
स्वामी समर्थ महाराजांची माळ घातली.
वा.
तेव्हापासून बायका पोरं सुखात, आई वडील सुखात, बोलायचं काम नाही.
हा, म्हणजे दारू पाक बंद.
पण तुमच्या आशीर्वादानं बरे चालले.
वा वा, बरंच असणार.
आणि त्यातून फार मोठा जादूगार झालो का.
काय म्हणतो?
जग कुठं चाललं का? जग चंद्रावर चाललं, तू बांधाव बी येनास. मग काय, फार मोठा जादूगार, जादूगार रघुवीर, जादूगार भैरव, जादूगार सुहानी आपल्या पाठीमागं लागतात.
काय जायला जादूच पण. हा हा, सोहन
जादू शिकवा, जादू शिकवा.
म्हणजे तुझे शिष्य होण्यासाठी आयला बाहेर देशात तुझं जादू झाला असतील.
परदेशात दौरे चालू आहेत रे. अरे वेळच मिळत नाही.
कुठे कुठे झाले?
अरे तुला काय सांगायचं, आता तुम्ही माझे जीवलग, तू तर माझा जीवलग मित्र, तुला एक जादू करून दाखवतो.
हा हा हा, होय ना, होय ना. दाखव ना, पण पैसे देणार नाही.
बघायची का? हे तू मित्र माझा, तुला कसं पैसा माहीत?
हा शाबास, अगदी बरोबर.
आता बघ माझी जादू.
काय का म्हटलं बघ माझी.
दोनच मंत्र आहेत, त्या दोन मंत्रामध्ये काय होणार?
हा
ह्याला काय म्हणतात?
हे हाताचा पंजा.
तोंड फोडू का तुझं?
काय झालं?
हाताचा पंचा आहे, त्या बोटांना नाव आहे.
म्हणजे ह्याला सुद्धा नाव आहे.
मग करंगळी, मरंगळी, मधलं बोट, चापेकळी, धुमश्या.
ती कशी काय? करंगळी, मरंगळी, मधलं बोट, चापेकळी,
ते म्हाताऱ्या माणसापाशी बसावं लागतं, त्याशिवाय कळत नाही.
काय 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 कसं कसं?
आता दोनच मंत्र म्हणणार.
हा हा.
करंगळीच्या जागेवर अंगठा जाणार, अंगठ्याच्या जागेवर करंगळी येणार. माझ्या जादून, माझ्या मंत्रानं दोनच मंत्र.
अयो अयो. तू म्हणजे करंगळीच्या जागे अंगठा, अंगठ्याच्या जागेवर करंगळी.
बघायची का जादू? अंगठा, दोन मंत्र.
हा
जादू बंगालची जादू आहे काय म्हणू का?
आयला बघू बघू, दाखव दाखव. हा
आली काली महाकाली बंगाल की रहने वाली, धर कचा कचा तोड, धर कचा कचा तोड, धर कचा.
हा.
वर बकी आवला दे, वर बकी.
आता कचा कचा तोड खालीच असते.
आली काली महाकाली बंगाल की रहने वाली, धर कचा कचा तोड, धर कचा कचा तोड, धर कचा कचा. किली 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 किली. करंगळीच्या जागेवर अंगठा, अंगठ्याच्या जागेवर तुझ्या.
बेन्या रातभर असा करत बसून की धर कचा कचा तोड बेन्या, का बारक्या पोरांना फसवायला हवी.
अरे ह्यालाच म्हणतात झुकती दुनिया झुकाने वाला चाहिए.
शाबास शाबास शाबास.
या चौकात जा, वर आबाळाकडे तोंड करून बघत उभा राहा.
हा हा अगदी बरोबर बरोबर.
तुझ्या मागे चार येणार, आठ येणार, सगळं गाव बघणार का?
हा हा खरं आहे खरं झालो.
तो बघतोय म्हणून मी बघतोय. असा जमाना आहे. दोघं तिघ झालोय. जीवाचा जीवलग माझा भाऊ शिवाजी पेडकर, त्यानंतर आमचे बापू वडील शाहीर हरी भाट पेडकर आणि प्रभाकर मामा शिंदेवाडीकर.
हा पेडकर. हा हा बरोबर. आलेत का?
हो, सगळेजण त्यांच्या गाठी बिटी घेऊया, नाही का नाही?
अरे वा, घेऊया, त्यांच्याकडून पैसे गोळा करूया आणि धाब्यावर जाऊया.
जीवाची हा काय धाब्याशिवाय का तुला नादच नाही
आलं का प्रभाकर मामा आल्या म्हणजे गटूळच घेऊन आला असेल की.
असं ना.
हा.